नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. पावसात अचानक आता सध्या स्थितीला चांगला बदल वातावरणात दिसून येत आहे. पावसाचा जोर देखील बऱ्यापैकी भागात चांगला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सविस्तर हवामानाचे अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुढील एक ते दोन तासात मुसळधार पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. भद्रावती, राजुरा असेल, मूलचा भाग असेल, या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाला वातावरण तयार होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात आता एक चांगला मोठा बदल देखील पाहायला मिळणार आहे. पुढील काही तासातच चांगला वातावरणात आपल्याला बदल पाहायला मिळू शकतो. ती अपडेट देखील आपण पाहत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व तालुके आपण घेणार आहोत. गडचिरोलीचा भाग असेल या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची हजेरी लागेल. तसेच सावली असेल, राजूला असेल, या भागात देखील मध्यम ते मुसळधार पाऊस. या ठिकाणी कोण राहत असेल ते कमेंट करून नक्की कळवू शकता. पावसाचा जोर कशा प्रकारे आहे, आता तीव्रता वाढतच चाललेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात देखील असेच वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाहायला गेलं आदिलाबादचा उत्तरेकडील भाग असेल, तसेच वाडकी पुणेकडे हे वातावरण आगेकूच करत आहे. तसेच देसाईगंज, उमरेड असेल, वर्धा असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. इकडे माकोना, वर्धा, उमरेड, नागपूर, भंडारा मुसळधार ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाचं वातावरण पुढील काही तासात तयार होईल. तिल्लोरा, गोंदिया, साकोली, देवरी, तुमसर, रामटेक, सावनेरच्या भागात देखील तुरळक ठिकाणी पावसाचे वातावरण राहील. मात्र पावसाचा जोर हा बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळेल. तसे इकडे पाहू शकता आता राहिलेला भाग म्हणजे चिखली, खामगाव, अकोलाचा असेल, या भागात देखील पावसाने उघडीप दिलेली होती. मात्र अचानक पाऊस चांगला या ठिकाणी जोर धरू लागलेला आहे. अकोट, अचलपूरचा भाग असेल, अकोला, खामगाव असेल, या भागात देखील पुढील काही तासात पावसाचा जोर आणखीन वाढू शकतो. सध्या स्थितीला काही ठिकाणी पाऊस चालू देखील असणार आहे. वरुडचा असेल, नागपूरच्या भागात देखील पाऊस सध्या सुरू आहे. पावसाची तीव्रता वाढत जाईल. कारंजा, वाशिम, पुसदच्या भागात देखील पावसाचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे पाहू शकता आता बीड जिल्हा असेल, जामखेडचा भाग असेल, या भागात देखील चौसाळाचा भाग असेल, कळंब या भागापर्यंत पावसाला पोषक वातावरण रात्री पाहायला मिळू शकतं. तुरळक ठिकाणी जरी पाऊस असला तरी पावसाची तीव्रता ही खूप आहे. म्हणजे ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस नंतर इकडे अहिल्यादेवीनगरपर्यंत आगेकूच या पावसाची राहील असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील रात्री स्थानिक वातावरणाचा जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, इकडे अहिल्यादेवीनगरचा काय भाग राहिलेला असेल, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, इकडे श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिकचा भाग असेल, या ठिकाणी थोड्याशा भागासाठी आपल्याला पावसाच्या सरी पाहायला मिळतील. अन्यथा जास्त पावसाचा जोर राहणार नाहीये. मात्र पुढील अठ्ठेचाळीस तासात या भागात देखील पावसाचं आगमन होणार आहे, हे देखील लक्षात घ्या. रोजच्या अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.